जयसिंगपूर नगरपालिका सफाई कामगार ठेका कायम बंद करावा, बहुजन क्रांतीची मागणी. जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर येथे आज बहुजन क्रांती दल संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कुणाल कांबळे यांच्या माध्यमातून व्ही डी के या सफाई कम कंपनीला जो ठेका दिला आहे त्या कंपनीचे मॅनेजर, इन्चार्ज, सुपरवायझर हे सफाई महिला कामगार यांना कायमस्वरूपी नाहक त्रास देऊन लज्जा उत्पन्न होईल अशी भाषा वापरतात. असे जाणून बुजून मागासवर्गीय महिलांना अरेरावीची भाषा व अर्वाच्य बोलतात. या महिलांची दाद घेऊन आज बहुजन क्रांती दल संघटनेच्या वतीने आज जयसिंगपूर नगर परिषद या ठिकाणी व्ही डी के या कंपनीचा कायमस्वरूपी ठेका रद्द करावा यासाठी माननीय धुमाळ साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित अनिल लोंढे, प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष दास तिवडे, पुणे विभागीय अध्यक्ष बांधकाम कामगार संघटना, विजय हेगडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बांधकाम कामगार संघटना, बबलू तिवडे, सामाजिक कार्यकर्ते, शीतल कांबळे, जयसिंगपूर शहर अध्यक्ष, मीनाक्षी कांबळे मॅडम, जयसिंगपूर शहर अध्यक्ष, सौ संगीता वसमाने, सौ स गायत्री काटकर मॅडम, पुणे विभागीय अध्यक्षा, माननीय कुणाल आवळे, स्वप्नील कांबळे, विनायक पाटील, संग्राम कांबळे, प्रमोद सावंत, अनिल अमोल तिवडे आदी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.